कल्पनेचा झरा. मराठी कवितांचा अमूल्य ठेवा.
रक्तात सांडले ग निखळ प्रेम प्याले, रक्तात सांडले ग निखळ प्रेम प्याले, कालचेच माझे सारे बागी आज झाले. नको नको तो प्रवास ती वाट वेगळी रे, नको नको तो प्रवास ती वाट वेगळी रे, देतात मजला सारे प्रेम दाखले हवाले. घालून किती घालतील ते प्रेमावरी अंकुश घाले, प्रेमाचीच जीत अंती मग कोणास कोण भ्याले. चिमणी पाखरांचे घरटे आज देतात कल्पसुख, चिमणी पाखरांचे घरटे आज देतात कल्पसुख, नाही सोपा तो संसार कोणी इथे म्हणाले, कोणी इथे म्हणाले. अशाच नवनवीन कवितेचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.